खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळमधील इयत्ता बारावी विज्ञान शाखेतील अथर्व शेटवे यांनी जे डबल ई मेन परीक्षेमध्ये नव्याण्णव पूर्णांक पस्तीस पर्सेंटाईल, निखिल रणजित सिंग याने पंच्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर पर्सेंटाईल मिळवून भरघोस यश संपादित केलंय. हे विद्यार्थी जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षेसाठी आता पात्र ठरले आहेत. तरी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक विनोद कुमार, नागेंद्र सिंग, मयंक शर्मा, आदर्श गौरव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेट्टे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार, मैं विनोद कुमार सिंह पिछले तीन साल से यहाँ फिजिक्स पढ़ाता हूँ और पिछले तीन साल से यहाँ जेई और नीट का प्रिपरेशन कराया जाता है। जो हमारा पिछले साल का जो रिजल्ट था वो बेसिकली तीन या चार चार बच्चे थे हमारे पास, जिसमें से हमने तीन रिजल्ट जेई में दिया और एक रिजल्ट नीट में दिया था। इस साल जो है मेरे पास जो बच्चे थे छः छः बच्चे थे, जिसमें हमने चार रिजल्ट इस बार भी दिया। जो हमारा बेस्ट परसेंटेज जो था, बेस्ट परसेंटेज जो है वो ninety nine point three five है। और आप ये पूछेंगे कि आप लोगों को ये लग रहा होगा कि नहीं, इतने कम स्टूडेंट जो है सेलेक्ट कैसे हुए, तो मेरे पास जो है नंबर ऑफ़ स्टूडेंट जो है बहुत कम है, तो इसके वजह से हमारा जो सिलेक्शन है वो नंबर ऑफ़ स्टूडेंट का जो कम हुआ है। सेकंड चीज़ ये है कि हमारा इस बार जो एक्सपेक्टेशन था रिजल्ट का वो काफ़ी हाई था, लेकिन उतना नहीं आया। तो नेक्स्ट टाइम जो है हम इस रिजल्ट से बेस्ट रिजल्ट देने की कोशिश करेंगे मेंस, और होपफुली एडवांस में हम बहुत अच्छा रिजल्ट लाएंगे।
नमस्कार. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्स ह्या संस्थेने जी स्कूल चालू केली तेव्हापासून जर बघितलं तर आम्ही एक दोन वर्षापासून आम्ही जेई आणि नीट्स ह्याचे क्लासेस आम्ही इथे घेतो आणि त्यासाठी फॅकल्टीज जे आहे ते आम्ही चांगल्या पद्धतीचे फॅकल्टीज ठेवलेली आहे आणि पहिल्याच वर्षी आमचा चांगल्या पद्धतीचा रिझल्ट गेल्या वर्षी दिलेला आहे आणि तो रिझल्टसुद्धा जसं विनोद सरांनी आता सांगितलं की चार विद्यार्थी, सहापैकी चार विद्यार्थी आम्ही देऊ शकलो. त्यातला एक विद्यार्थी जो आहे नीटमध्ये गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये त्याचं ॲडमिशन झालं आहे आणि उर्वरितसुद्धा ॲडव्हान्समध्ये जे दोन विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत ते सुद्धा चांगल्या कॉलेजमध्ये त्यांनी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ह्यावर्षी जर बघितलं तर आमच्याकडं आज बघितलं तर विद्यार्थी कमी संख्या असताना देखील रिझल्ट चांगल्या पद्धतीने कसे लावायचे ह्यासाठी जे प्लॅनिंग जे आहे ते विनोद सर किंवा इतर त्यांची टीम्स अतिशय चांगल्या पद्धतीचे काम करत आहेत आणि उत्तम पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना डेव्हलपमेंट कसं करायचं किंवा डेव्हलपमेंटमधून त्यांचं रिझल्टकडं कसं न्यायचं हे याच्यावरती खूप मेहनतीने काम करत आहेत.